मुंबई ठाण्यात होरपळ सुरूच. गेल्या तीन दिवसांपासून मुंबई, ठाण्यासह राज्यातील तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. मुंबईत गेल्या तीन दिवसांपासून पारा अडतीस अंश सेल्सिअस पार गेला आहे. सोमवारी तर मुंबईचा पारा एकोणचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअसवर गेल्याने मुंबईकर होरपळले गेले. त्यातच हार्बर मार्गावरती सीएसएमटी स्थानकाआधी लोकलचे डबे रुळावरून घसरल्याने वडाळा ते वाशी लोकल विस्कळीत झाली. त्यामुळे तीन ते चार तास गाडीत अडकल्याने प्रवाशांचा चांगलाच घामटा निघाला. दरम्यान, पुढील काही दिवस तापमानाचा पारा असाच चढा राहील, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. होळीनंतर मुंबईतील तापमानात वाढ झाली असून मुंबई, ठाणे, रायगडमध्ये सोमवारी उष्णतेच्या झळा जाणवत होत्या. सोमवारी मुंबईतील तापमान एकोणचाळीस पूर्णांक एक अंश तर ठाण्यातील तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसवर गेले होते. आखाती देशातून गुजरातमार्गे राज्यात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यामुळे सोमवारी पुन्हा तापमान वाढले आहे. त्यातच उत्तरेकडून तप्त वारे वाहू लागल्याने मुंबई, ठाणे, रायगडसह राज्यातील पारा सोमवारी देखील चढाच राहिला. मुंबईमध्ये एकोणचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस, ठाण्याचं बेचाळीस, पुण्याचं एकोणचाळीस पूर्णांक चार, कोल्हापूर एकोणचाळीस पूर्णांक चार तर सोलापूर बेचाळीस पूर्णांक नऊ, परभणी चाळीस पूर्णांक आठ, बारामती चाळीस पूर्णांक आठ, मालेगाव चाळीस अंश सेल्सिअस तर माथेरान अडतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. शरीराचे तापमान चाळीस अंश सेल्सिअस पार गेल्यास स्नायू आखडणे, मळमळ, उलटीचा त्रास, चक्कर येणे, हृदयाचे ठोके वाढणे अशा प्रकारचे त्रास होतो. तर लहान मुले जेवणास नकार, लघवीचे प्रमाण कमी होणं आणि रक्तस्राव होणं, तोंडाची त्वचा कोरडी पडणे अशी उष्माघाताची लक्षणे दिसून येतात.
नींबू नहीं रखा है क्या? नींबू रखा ही नहीं है क्या? पेट्रोल करने का है।
कसलं ऍड आहे म्हणजे काय काय?
लिंबूचे भाव वाढले ना.
हा.
त्याच्यामुळे.